सांगतो भावकादेवीच्या साक्षीने की मला माझ्यावर एक रंगदेवतेचा आशीर्वाद म्हणा तुम्ही की ना, मला वेगवेगळ्या दिग्दर्शकांकडे काम करायला मिळाले. म्हणजे देवेंद्र पेम सरांकडे तर मी केलं, राजेश देशपांडे सरांकडे केलं, संतोष पवारांकडे केलं, त्यानंतर सई परांजपे ज्या NSDच्या गुरु आहेत त्यांच्याकडे मला, म्हणजे नाना पाटेकर, नसरुद्दीन शाह यांना ट्रेन केलेल्या ज्या सई परांजपे आहेत त्यांच्याकडे मला काम करायला मिळालं.
बरोबर. क्या बात.
त्याच्यानंतर हा जो सगळा जनार्दन लवंगरे, एक वेगळी स्टाईल ऑफ रंगभूमी, म्हणजे त्यांनी म्हणतात ना एक फार्सिकल तो जो बेस त्यांनी जपून ठेवला जनार्दन लवंगरे सरांनी, तो एक मला करायला मिळाला.
हम्म.
त्याच्यानंतर मी एक म्हणतात आपण एक बालरंगभूमीवर चांगलं एक काम करणारा रमेश वारांग नावाचा एक दिग्दर्शक होता निर्माता, त्याच्याकडेही काम केलं. म्हणजे असे विविध दिग्दर्शकांकडे मला काम करायची ती संधी मिळाली. आणि
नमस्कार, मी nilesh ghadi. एक cutting chay या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण भेटणार आहोत एका अशा कलाकाराला ज्याने marathi natak असो, मालिका असो किंवा चित्रपट यामध्ये काम करत करत तो एक क्रिकेटर पण आहे. अशा कलाकार आपण भेटणार आहोत sunnybhushan mungekar. नमस्कार.
नमस्कार नमस्कार,
सर्वप्रथम तुमचं एक cutting chay या कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
thank you so much.
Sunny sir, तुमची सुरुवात म्हणजे अभिनय म्हणून झाला की क्रिकेटर म्हणून झाला?
ॲक्च्युली अभिनय क्रिकेट हे म्हणजे माझ्या आईने मला अभिनयाची हे दिली, म्हणजे साथ दिली अभिनयाला, आणि माझ्या वडिलांनी मला क्रिकेटला साथ दिली. त्यामुळे म्हणजे नावातच बघा किती गंमत आहे माझ्या, सनीभूषण हे जे दोन नाव आहेत ती आईनी सनी ठेवलं, बाबांनी भूषण ठेवलं. म्हणजे दोघांचेही भांडणं होऊ नये म्हणून बाबांनी दोघांचे हे केलं की बाबा सनीभूषण असं जॉईंट नेम असावं. त्यामुळे गुगल सर्च मारलं की एकमेव सनीभूषण आहे, बरोबर. तर तशीच अभिनयाची सुरुवात ही आईची इच्छा होती की मी ऍक्टर बनावं, मी कलाक्षेत्रात यावं. तर मी जेव्हा बाळ रांगत असतं, म्हणजे जेव्हा चालत नसतं, पहिलं पाऊल टाकतं, तेव्हा त्यावेळी ना टीव्हीवर असं गाणं लागलेलं की जा रे हठे नटखट ना चोरे मेरा. तर त्या गाण्याचा तो शेवटचा पॅच होता ना, ज्याच्यात जे म्युझिक पीस वाढत जातं आणि माणूस थिरकायला लागतो, नाचायला लागतो, असं जेव्हा होतं तेव्हा ते माझं पहिलं पाऊल जे पडलं ते नाचायलाच पडलं.
वा,
तिथूनच माझ्या अभिनयाची कारकीर्द सुरुवात झाली.
चुणूक दाखवली,
हा येस, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, ते पाळण्यात तिकडूनच धावायला लागले, ते नाचायला लागले डायरेक्ट. तर अशा रीतीने तिथून बाबा हा आईला कळलं की बाबा हा ह्याच्यामध्ये काहीतरी ते इनबिल्ट, म्हणजे कलावंत जन्माला यावं लागतो तसंच ते आहे, काहीतरी स्पार्क आहे.
स्पार्क आहे काहीतरी.
तर तिथून तो अभिनयाची ती सुरुवात झाली. पण जसं जसं पुढे गाडी सुरू होत गेली, मी बालपण माझं परेल, म्हणजे परेलच्या एका पारसी इंग्लिश स्कूलमध्ये माझं ऍडमिशन केलं आईने. का तर तिला वाटत होतं की नाही, इंग्लिश माध्यमातनं काहीतरी बाबा हा माझ्या माझ्या मुलांना कुठेही जे आम्हाला त्यांना मराठी माध्यमातनं प्रॉब्लेम झाले ते कुठे होऊ नये म्हणून त्यांनी इंग्लिश माध्यमात मला टाकलं. पण तिथे काय आलं, तिथे माझ्या क्रिकेटशी जास्त मी जुळला गेलो की म्हणजे क्रिकेट बॉन्डिंग माझं जास्त आलं स्पोर्ट्स पर्सन म्हणून. म्हणजे मी ॲथलेटिझममध्ये मी रनिंग रेस खेळायचो, रिले असेल, रेस असेल, टग ऑफ वॉर असेल, म्हणजे जे सगळे ॲथलेटिझमचे जे सगळे प्रकार आहेत ते सगळे मी तिथे स्पोर्ट्स पर्सन म्हणून एक प्रबळ झालो तिथे.
वा.
तर तिथून माझ्या स्पोर्ट्सची सुरुवात झाली. वडिलांनी मला आचरेकर सर, जे रमाकांत आचरेकर सर, सचिन तेंडुलकरचे गुरु, त्यांच्याकडे अकॅडमीमध्ये, क्रिकेटच्या अकॅडमीमध्ये मला ते ऍडमिशन घेऊन दिलं.
हम्म.
पण तिथे सरांना असं वाटलं की यार हा त्या शाळेत खेळून शकत नाही. म्हणजे शाळेतनं क्रिकेट तेव्हा खेळायचे, गाईल शील्ड, हॅरी शील्ड हा जो प्रकार होता क्रिकेटचा.
हम्म. हम्म.
तर तेव्हा सर असं म्हणाले की ह्याला आपण शारदाश्रममध्ये ऍडमिशन घेऊन देऊया.
अच्छा,
आणि तिथून थेट डायरेक्ट सरांनी शिफारस पत्र दिलं आणि मी शारदाश्रममध्ये ऍडमिशन घेतलं सचिन तेंडुलकरच्या शाळेत.
क्या बात है.
तर त्या शाळेतनं माझा क्रिकेट प्रवास सुरू झाला. 5वी ते 10वी मी डाय हार्ट क्रिकेट, म्हणजे सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कंटिन्यू ग्राउंडवर. मग आम्हाला शाळा पण आता तुम्हाला माहिती आहे की शाळेचं टायमिंगनुसार आपल्याला जावं लागते, तसं नाही.
बरोबर, हो.
आमची शाळा कशी असायची, सकाळी आम्ही प्रॅक्टिसवरनं आलो, घरी आलो, शाळेत दप्तर घेऊन, म्हणजे दप्तर शाळेचं पण असायचं आणि क्रिकेटची बॅग पण असायची, हा किट.
किट पण असायचं.
तर ती बरोबर 3 पिरियड झाले, मधली एक शॉर्ट रिसेस असते ना, त्या शॉर्ट रिसेसमध्ये आम्हाला शाळेतनं सोडायचे आणि क्रिकेट खेळायला लावायचे.
हम्म.
तर ती अशी क्रिकेटची एकदम म्हणतात ना, मी म्हणजे तेव्हा अंडर 19 मुंबई खेळलेलो मी. तर असं वाटत होतं की नाही यार इंडियन टीम मध्ये जावं, कारण वडिलांचं असं स्वप्न होतं की बाबा अरे यार तू ज्या क्षेत्रात जाशील तिथे टॉप लेवलला जा, तिथे तुझं जगात नाव झालं पाहिजे, असं काहीतरी कर.
बरोबर.
तर तिथूनच क्रिकेटचा प्रवास सुरू झाला.
मग अभिनयाकडे कसा का वळलास?
हा, मग तीच आता माझ्या वडिलांनी मला काय सांगितलेलं, टार्गेट दिलेला की नाही तुला जायचं तर टॉप लेवल, जगात नाव झालं पाहिजे. मग असे दोनच प्रकार आहेत जिथे जगात नाव होऊ शकतं, एक तर क्रिकेट नाहीतर अभिनय. अभिनय म्हणजे अभिनयाला सीमाच नाहीये ना. तू मराठी इंडस्ट्री असं नाहीये, म्हणजे अभिनय मी बॉलिवूड पण करू शकतो, मी हॉलिवूड पण करू शकतो, इंग्लिश माध्यमातनं पण मी ऑलरेडी शिकलेलो आहे, तर मी इंग्लिश सिनेमामध्ये पण काम करू शकतो.
हम्म. बरोबर.
माझा लँग्वेज बॅरियर हा पहिल्यापासून नाहीच मी ठेवलाय.
बरं.
म्हणजे इव्हन आम्ही गुजराती प्ले करायचो कॉलेजमध्ये असताना, मी उर्दू प्ले करायचो, मी इंग्लिश प्ले करायचो.
हम्म.
आमच्या कॉलेजमध्ये एकांकिका स्पर्धा असताना आम्ही 5 लँग्वेजमध्ये प्ले करायचो. तर त्यामुळे मला कॉलेजमधनं ती पण एक सुरुवात झाली की काय झालं, क्रिकेटमधनं मी अचानक थांबलो.
हम्म. हम्म.
मग आईचं ते जे इन्स्ट्रक्शन होतं ते पहिलं, ते मला आठवलं कुठेतरी की नाही यार सनी, तुझ्यात ते टॅलेंट आहे. आणि लहानपणापासून परळमध्ये आपण, तुलाही माहिती आहे, तुम्ही पण परळमध्येच राहणारे आहात, ह्या कलावंतांची भूमी याला म्हणावं अशीच ही भूमी आहे.
हो. बरोबर, हो.
तर इथे गणेशोत्सव असेल, आपल्या सत्यनारायणची पूजा असेल, दीपोत्सव, नवरात्र उत्सव, ह्यात ना आम्ही छोटे छोटे नाटुकल्या करायचो, एकांकिका करायचो.
हम्म.
तर तिथे हे अभिनयाची ती आवड निर्माण होत गेली. तिथे एक माझा मित्र होता सागर मेडबावकर. सागर मेडबावकरांनी मी आमच्या पप्पांचं ना STD booth होतं.
हम्म. सागर बरोबर.
STD बूथवर आम्ही ना मी वेगवेगळे आवाज काढून लोकांना दाखवायचो.
हम्म.
तर ते टाइमपास करायला आता कोणतरी आलं मित्र, आता सागर म्हणून माझा मित्र झाला, तर त्याला मी ना वेगवेगळे आवाज काढून दाखवायचो, वेगवेगळ्या स्टाईलमध्ये बोलायचो, आज चला आज सागर कितने देर के बाद आया तुम आई. हा, तर असं तो, तर त्याला ना हे आवडायचं, हा वेगवेगळ्या मॉड्युलेशन, हायला सचिन, मी सचिनच्या स्कूलमध्ये आहे त्यामुळे मी असं वागतो, असं बोलतो. तर तो बोलायला लागला, अरे यार तू व्हॉइस मॉड्युलेट चांगलं करतो, तू एक काम करशील काय, नाटकात काम करशील? म्हणलं बाबा बघ बाबा, माझा काही एक्सपिरियन्स नाहीये, मी फक्त असं टाइमपास, वडिलांनी मला क्रिकेटची आवड होती म्हणून मी क्रिकेट, मी टोनी ग्रेगची कॉमेंट्री पण करतो, oh absolutely wonderful Sachin Tendulkar, oh what a player, what a wonderful player. तर ती मला ही जी सगळी सवय होती ना, ही तिथूनच क्रिकेटमधनं ती निर्माण झालेली. आणि आवाज हा जो कंठ फुटलाय ना, त्याच्यामुळे कदाचित हे व्हॉइस मॉड्युलेशन आणि हे सगळे झाले. तर सागर मला बोलला, तू एक काम कर, प्लॅनचेट नावाची एकांकिका आपण करतोय आणि परवा त्याचा प्रयोग आहे, म्हणजे मध्ये आजचा दिवस आणि उद्याचा दिवस, 2 दिवस आहेत.
अच्छा.
तर मी बोललो, अरे असं कसं होईल, कसं काय, हे शक्य नाहीये.
बरोबर.
मग तो बोलला, तू माझ्यावर विश्वास ठेव. एक म्हणतो ना आपण दिग्दर्शकाचा नट म्हणून तेव्हापासून मी स्वतःला एक प्रेझेंट केलं. मी बोललो चल ह्याच्यावर भरोसा ठेवूया आणि बघूया काय होतंय. गेलो, येस, एक दिवस, त्या दिवशी पहिल्या दिवशी तालीम केली, दुसऱ्या दिवशी पूर्ण रनथ्रू केली आणि तिसऱ्या दिवशी प्रयोग केला.
अच्छा.
आणि प्रयोग केल्यावर जी काय म्हणजे पहिलं 100 रुपयाचं मानधन माझ्या हातात आलं, तेव्हापासून ठरवलं की बाबा हीच आपली पंढरी आणि हीच आपली आळंदी.
हम्म. मग व्यावसायिक नाटक कोणतं केलं पहिलं?
व्यावसायिक नाटक आता तसं बघायला गेलं तर तीच पहिली व्यावसायिक एकांकिकाच, म्हणजे 100 रुपयाचं जिथे मानधन मिळालं तीच व्यावसायिक माझी रंगभूमी सुरू झालेली.
ओके, हां.
पण कॉलेजमध्ये एकांकिका स्पर्धा मग सुरुवात झाली, एकांकिकेतनं सुरुवात केली. एकांकिका सुरुवात करत असताना ना एका स्पर्धेला जज होते देवेंद्र पेम सर आणि मोहन वाघ सर.
हम्म. वा.
मोहन वाघांची तेव्हा संस्था चंद्रलेखा सगळ्यांना माहितीच आहे. तर तेव्हा ऑल the बेस्टसाठी ते लोक नवीन टीम तयार करत होती. म्हणजे पहिली टीम कोण होतं, संजय नार्वेकर, अंकुश चौधरी आणि भरत जाधव, या तिघांनी गाजवलं आणि आता आज ते सुपरस्टार आहेत.
बरोबर.
तर त्या तिघांच्या तोडीला असं म्हणणार नाही, पण एक बाबा हा तशी जी 94 साली ती पिढी तयार झाली तशीच आता 2010चा तो काळ होता. 2010 मध्ये आपण एक नवीन पिढी बघूया काही कलाकार असे भेटतात.
हम्म.
तर तिथे डायरेक्ट ते एकांकिका स्पर्धेतनं मी आणि समीर काळवे माझा मित्र आहे, तो आम्ही दोघे एकांकिका करत होतो. आणि त्या एकांकिकेत प्रचंड टाळ्या, लाफ्टर, शिट्या, असं म्हणजे एकांकिकेतला महोत्सव असा म्हणजे व्यावसायिकच प्रयोग तो झालेला.
हम्म.
एक डाव म्हाताऱ्याचा अशी नावाची एकांकिका होती. आम्ही दोघांनी फुल बॅटिंग घेतलेली, दोन पात्रीच एकांकिका होती. तर ती एकांकिका एवढी आवडली आम्हाला, डायरेक्ट दोघांना बोलवलं सरांनी ऑल the बेस्टसाठी. आणि मग तिथून तो ऑल the बेस्टचा प्रवास, पहिलं व्यावसायिक नाटक, आणि ते पण एवढ्या मोठ्या संस्थेत मला करायला मिळालं.
वा. मग आतापर्यंत कोणती कोणती नाटक केली?
आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला माझा एक निलेशजी, तुम्हाला सिरियसली सांगतो भावकादेवीच्या साक्षीने, की मला माझ्यावर एक रंगदेवतेचा आशीर्वाद म्हणा तुम्ही, की ना मला वेगवेगळ्या दिग्दर्शकांकडे कामं करायला मिळाली. म्हणजे देवेंद्र प्रेम सरांकडे तर मी केलं, राजेश देशपांडे सरांकडे केलं, संतोष पवारांकडे केलं, त्यानंतर सई परांजपे ज्या NSDच्या गुरु आहेत त्यांच्याकडे मला, म्हणजे नाना पाटेकर, नसरुद्दीन शाह यांना ट्रेन केलेल्या ज्या सई परांजपे आहेत त्यांच्याकडे मला काम करायला मिळालं.
बरोबर. क्या बात.
त्याच्यानंतर हा जो सगळा जनार्दन लवंगरे, एक वेगळी स्टाईल ऑफ रंगभूमी, म्हणजे त्यांनी म्हणतात ना एक फार्सिकल तो जो बेस त्यांनी जपून ठेवला जनार्दन लवंगरे सरांनी, तो एक मला करायला मिळाला. त्याच्यानंतर मी एक म्हणतात आपण एक बालरंगभूमीवर चांगलं एक काम करणारा रमेश वारंग नावाचा एक दिग्दर्शक होता निर्माता, त्याच्याकडेही काम केलं. म्हणजे असे विविध दिग्दर्शकांकडे मला काम करायची ती संधी मिळाली आणि ह्या लोकांकडनं बरंच काही शिकायला मिळालं. आणि तिथून वेगवेगळी व्यावसायिक नाटकं माझ्या वाट्याला आली आणि तिथूनच एक असा माणूस माझ्या आयुष्यात आला ज्यांनी मला सिनेमाकडे माझी वाटचाल केली, ते म्हणजे दस्तूर खुद्द महेश कोठारे सर.
क्या बात है.
म्हणजे लक्षा मामांचा तर मी लहानपणापासून फॅन, माझ्या आजही रिंगटोन तुम्ही ऐकलं तर ती लक्षा मामांची ती म्युझिक आहे ती, म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या चित्रपटातलं, म्हणजे महेश धडाकेबाज मधलं ती, आणि महेश कोठारे सर यांचा पहिला चित्रपट, म्हणजे माझा पहिला चित्रपट त्यांच्याकडे मी काम केलं.
धडाकेबाज मध्ये.
आणि जो ज्याच्यात त्यांनी दुभंग हा सिनेमा होता तो, त्याच्यात त्यांनी आदिनाथ कोठारेला पण लॉन्च केलेलं आणि त्यात निलेश साबळे पण लॉन्च झालेला.
आदिनाथ कोठारे.
असं ते सगळे आम्ही नवीन युथ कलावंत, आणि तेव्हा महेश कोठारेंनी माझ्या पाठीवर थाप मारली, "This is my young brigade and I am going to launch you, my friends."
क्या बात है.
असं ते आम्हाला एक ड्रीम कम ट्रू असं ते होतं, एक स्वप्न आमचं पूर्ण झालं असं ते. महेश कोठारे सरांचा पहिला सिनेमा दुभंग, त्यात सिनेमाचा प्रवास सुरू झाला. असे हे वेगवेगळे दिग्दर्शक मला सापडले आणि तिथूनच मला ती ना एक दिग्दर्शकाची एक म्हणतो ना एक चाहूल लागली. सिरियल तर मी करत होतो, चाहूल सिरियल माझी होती, फ्रेशर सिरियल मी करायचो, चालता बोलता मी करायचो सह्याद्रीवर. म्हणजे मला वाटत असेल की मी असा भाग्यवान नट आहे की ज्याला सिनेमा, सिरियल, नाटक अशा तिन्ही ह्या सगळ्या मीडियामध्ये मला काम करायला मिळालं, माझी कला सादर करायला मिळाली, असा मी भाग्यवान नट असेल. तर त्यामुळे ते क्राईम डायरी आम्ही करायचो. तर ह्या सगळ्या सिरियल्स करता करताना प्लस ॲडव्होकेट शालिनी नावाची मी नीलम मॅडम बरोबर पण एक सिरियल केली, तिथे त्यांना असिस्ट पण केलं. म्हणजे काम पण माझा एक फायदा काय असायचा, मी जिथे ॲक्टर म्हणून काम करायचो तिथे मी असिस्ट पण करायचो.
क्या बात है.
त्याच्यामुळे त्यांना त्या बारकावे मला शिकायला मिळाले. म्हणजे दिग्दर्शनामध्ये काय करावं लागतं, कसे शॉर्ट डिव्हिजन करायचं, कसं अँगल्स वेगवेगळे लावायचे, कॅमेरा अँगल कसा असायला हवा, ह्या सगळ्यांचं नॉलेज मला घेता आलं वेगवेगळ्या दिग्दर्शकांकडनं. त्यानंतर प्रोडक्शन पण मी जवळून पाहिलं, म्हणजे कॉस्ट्युमचा कलर कसा असायला हवा, ते कॉस्ट्युम कुठल्या कॅरेक्टरला काय सूट होतील, कपडे व्यवस्थित इस्त्री केले की नाही, इथपासून ते बारीक काही नाही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या पण फार इम्पॉर्टंट असतात सिनेमासाठी.
अगदीच.
स्पॉट बॉय, आपला स्पॉट बॉय पण इतका म्हणजे त्या वेळेवर टायमाला पाणी नाही दिलं कलावंताला तर तो कसं काम करणार, वेळेवर चहा नाही आला, कटिंग चहा जर मिळाला नाही तर काय होऊ शकतं, ह्या सगळ्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची ती जी सगळा अभ्यास केला आणि अभ्यास करून मग तिथून एक बाबा दिग्दर्शनाची मला एक ओढ लागली. तर त्यातनं पहिले मी नाटक, 4 नाटकं मी डिरेक्ट केली. ते आज शेमारो ॲपवर मी ते मी म्हणजे करू शकलो. आज त्याचे शूट झाले, ते आज शेमारो ॲपवर ते दिसत आहेत आणि लोक त्यांचा आस्वाद घेत आहेत. माझे दिग्दर्शन केलेली, माझे अभिनय प्लस दिग्दर्शन असं केलेली नाटकांचा प्रवास तिथून सुरू झाला आणि तिथूनच सिनेमाचं दिग्दर्शन करायची मला ऊर्जा निर्माण झाली.
मी त्या प्रश्नाकडे येतोच नंतर. तत्पूर्वी स्वप्नील जोशी बरोबर एक चित्रपट केलेला गोविंदा, त्याच्याबद्दल दोन दोन मिनिट.
येस येस. नाही, गोविंदाचं एवढं म्हणजे महत्वाचं काय कारण आहे माहिती आहे तुम्हाला? गोविंदा चित्रपट जेव्हा आम्ही शूट करत होतो तेव्हा दुनियादारी सुपर फॉर्म मध्ये होता. म्हणजे स्वप्नील जोशी सुपरस्टार झालेला होता आणि म्हणजे सगळीकडे त्याची चर्चा, दुनियादारी सुपरहिट. आणि गोविंदा त्याच वेळेला बरोबर म्हणजे 17 जुलैला हा दुनियादारी रिलीज झाला.
हो,
आमचा लगेच 8 काय 9 ऑगस्टला गोविंदा रिलीज झाला. तर अशी जी चुरस लागलेली त्यावेळेला आणि 25 दिवस आम्ही कोल्हापूरला असताना ते शूटिंग केलं. आणि स्वप्नील जोशी एक अप्रतिम माणूस, एक अप्रतिम को ऍक्टर, आणि तो हिरो तर सगळ्यांना माहितीच आहे. तो म्हणजे मराठीतला एक म्हणतो ना, प्रत्येकाच्या हृदयात असणारा एक हिरो आणि प्रत्येक मुलींच्या दिलात घर करणारा एक असा हिरो, गोंडस हिरो.
गळ्यातला ताईत म्हणता येईल.
हा येस, असा गोंडस हिरो. त्याच्याबरोबर मी विलनचं काम केलं.
हो.
म्हणजे तो हिरो होता त्या सिनेमात आणि मी विलन होतो. असं ती आमची चुरस होती. त्याच्या गर्लफ्रेंड बरोबर मी लाईन मारत असतो, असं थोडंसं त्या ट्रॅक होता. आणि मग त्याचं कसं वाईट होईल, त्याला हंडी त्या थरावरनं या थरावरनं पाडण्याची पण इतक्या मोठ्या थराला मी गेलो की त्याला <laughs> वरच्या 7व्या 8व्या थरावरून त्याला पाडलं.
हो.
मग त्याचं ऍक्सिडेंट होतं, त्याला दुखापत होते आणि मग तो त्याच्यातनं स्ट्रगल करून कसा वर येतो आणि मग मला ते रिअलायझेशन होतं आणि मग त्यातला तो गोविंदा सिनेमा आणि अशी ती धमाल केमिस्ट्री आमची जमलेली, डान्स, त्याच्यात ऍक्टिंग होते, त्याच्यात फाईट सिक्वेन्स होते, असं ते गोविंदाची धमाल आठवण.
तुम्ही मच्छिंद्र कांबळे यांच्यासोबत एक नाटक केलेलं, त्याचा अनुभव कसा होता?
हा, म्हणजे ते नाटक आज, म्हणजे आज बघा रील्सचा काळ आलाय, त्यावेळेला काय होतं, त्यावेळी आम्ही नाटक शूट करायचो, रंगभूमीवर प्रयोग करायचो, शूट करायचो आणि ते बाबा कुठल्या तरी चॅनलला दिसलं जायचं.
हो हो,
आणि मच्छिंद्र कांबळी म्हणजे म्हणजे मालवणी माणसाचा, कोकणातल्या माणसांचा गळ्यातला तावीत तुम्ही झाला, म्हणजे ते दैवतच असावं, कारण त्यांनीच पहिलं मराठी नाटक हे साता समुद्रा पार नेलं. आणि असं ते माझे वडील त्यांचे फॅन होते.
म्हणजे मालवणी भाषा सुद्धा.
हो, मालवणी भाषा साता समुद्रा पार गेली. मी पण स्वतः मालवणी असल्यामुळे माझं गाव मालवण आणि माझ्या वडिलांचे, आम्ही भंडारी समाजातले, आम्ही आणि ते पण भंडारी समाजातलेच होते. आणि सरांचा म्हणजे तो आशीर्वाद मिळाला मला. म्हणतो ना एक कुठल्या तरी म्हणजे अशी दिग्गज मंडळी, आता मी जी नावं घेतली ते म्हणतात ना, हे भाग्यवंतालाच अशी ही गोष्ट येते की बाबा मच्छिंद्र कांबळेंसोबत नाटक करायला. आणि त्यांचं ते नाटक आहे ना, ते मालवणी धुमशान, तर ते नाटक तेव्हा झालं, पण आता त्यांची रील एवढी व्हायरल होते की त्याचे जवळजवळ करोडो त्याचे हे फॅन्स आणि लाईक्स त्याला आलेले आहेत. तर ही एक खूप महत्वाची गोष्ट आहे जी त्या काळात त्यांनी प्रेझेंट केलेली, पण ती आताही लोक, म्हणजे जसं दादा कोंडकेंचे सिनेमे अजूनही लोक पाहतात, अजूनही जाऊन थिएटरला बघतात, तसंच मच्छिंद्र कांबळेंचं नाटक अजूनही जिवंत आहे.
हो,
आणि तुम्हालाही माहितीच आहे, वस्त्रहरण अजूनही चालतच आहे.
चालतच आहे. सध्या नाटक चालू आहे, म्हणजे भंडारा समाजचा म्हणून सांगतो, भंडाऱ्याकडे काम करतो ना आपण.
<laughs> म्हणजे राहुल भंडारेंचं नाटक चालू आहे माझं सध्या, Albatya galbatya, जे zee marathi ने प्रस्तुत केलं. आणि झी मराठीचं खूप मोठं योगदान आहे त्यात. काय माहितीये त्यात की आतापर्यंत मराठी नाटकं चालत होती, ऑल the best पण मी केलं, ऑल the best part 2 केलं, पण विषय काय होतो तो, ही नाटकं चालायची, कधी 100 प्रयोग, 200 प्रयोग, 400 प्रयोग, ठीक आहे, तेवढं आपण करायचो. पण काय होतं नंतर पुढे काय, म्हणजे एखादं नाटक असतं ते सैरे सई सारखं तुफान चालतं, गेला माधव कोणीकडे सारखं किंवा यदा कदाचित सारखं, ऑल the best सारखं 5-5 हजार प्रयोग होतात, पण अशी प्रत्येक नाटकं नाही होऊ शकत.
बरोबर.
तर काय झालं, झी मराठीने ते प्रत्येक घराघरात त्याची पब्लिसिटी केली, म्हणजे जी फार गरजेची आहे, ती का होत नाही ह्याचा नेहमीच माझा प्रॉब्लेम असतो. पण जर जाहिरात मराठी नाटकांची फक्त पेपर्सवर सीमित न राहता ती जर टेलिव्हिजनवर पण आली तर ती घराघरात पोचतील. कारण तुम्हाला माहिती आहे का निलेशजी, एक वेगळा ऑडियन्स आहे ज्याला नाटक पाहायचं आहे पण त्याला माहितीच नाही की नाटक हा की कुठलं नाटक आहे, काय आहे.
माहितीच नाही की.
तर Albatya galbatyaची जेव्हा ऍड ती टेलिव्हिजनवर यायची तेव्हा लोक खोऱ्याने धावत आली, पहिल्या प्रयोगापासून हाऊसफुल. तर ती ही जी, आणि आज 1000 प्रयोग होत आहेत आमचे, 15 ऑगस्टला 6 प्रयोग वर्ल्ड रेकॉर्ड वगैरे सगळे रेकॉर्ड तोडले, विश्वविक्रमी नाटक बालनाट्य ते झालं. अशी ती बालनाट्याची एक मोठी प्रथा निर्माण झाली.
तुम्ही एक रेकॉर्ड करताय की एका वर्षात 12 चित्रपट, म्हणजे सनीबॉय एंटरटेनमेंटच्या मार्फत.
येस.
ही जी प्रेरणा कुठून आली?
सनी बॉय एंटरटेनमेंट हा एक असा उपक्रम मी आता सुरुवात केली, एक संघटना निर्माण केली आहे की काय असतं, आपण नेहमी म्हणतो शिका आणि संघटित व्हा, हे आपण नेहमी म्हणतो, पण शिका म्हणजे काय की आपल्या ह्या कलाक्षेत्रातलं पूर्ण ज्ञान असलं पाहिजे.
हम्म.
हे सगळं मी ज्ञान तुम्हाला जसं म्हणालो, मी सगळ्यांना असिस्ट केलं, मी सगळ्या छोटी छोट्या गोष्टी, डिरेक्शनच्या गोष्टी, प्रोडक्शनच्या गोष्टी ह्या सगळ्या शिकून घेतल्या.
हम्म.
आणि त्याच्यानंतर माझी एक टीम आहे, म्हणजे आता तुम्ही पण त्याच टीमचे एक भाग आहात, तुम्ही माझे प्रोडक्शन मॅनेजर आहात. तर तसेच माझे समीर काळबे माझा मित्र आहे, निखिल कटारे माझे मित्र आहे, ते मला डिरेक्शनमध्ये मदत करतात, समीर मला प्रोडक्शनमध्ये मदत करतो, माझा अवधूत गोसावी माझा रायटर म्हणून मित्र आहे, तो मला रायटिंगमध्ये मदत करतो, बाबूदादा जे आमचे सुधीर आंबोले आहेत ते मला रायटिंगमध्ये मदत करतात, महेश शिंदे नावाचा एक रायटर आहे तो मला रायटिंगमध्ये मदत करतो.
हम्म.
आणि ही लोक अवधूत गोसावी आणि बाबूदादा ही लोक चांगली चांगली गाणी लिहितात. माझ्या प्रत्येक चित्रपटात 4 गाणी असतात, तर ह्या गाण्यांचा समावेश असतो. प्लस माझे म्युझिक डिरेक्टर म्हणून प्रवीण डोणे, नितीन मोरजकर असे काही अशी लोक आहेत ज्यांच्यामुळे आज प्रवीण डोणेंनी माझी जवळजवळ 40 ते 45 गाणी केली आहेत.
क्या बात है.
म्हणजे आज मी माझे 12 चित्रपट जे रिलीज होणार आहेत त्या प्रत्येक चित्रपटात 4-4 गाणी आहेत. तर ही जी टीम आहे माझी, ऍक्टर्सची टीम, त्याच्यानंतर माझ्या ह्या 12 चित्रपटांमध्ये माझ्यासोबत माझ्या हिरोईनचा रोल करते ती म्हणजे दीपश्री कवळे. ती एक म्हणतो ना, एका यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असावा लागतो, तसा तो हात सदैव माझ्या पाठीशी आहे.
हम्म.
दीपश्री कवळे ती माझ्या ऍक्टिंगसाठी माझ्या तोडीस तोड अभिनयाला उभी राहते. प्लस ती माझं सोशल मीडिया पेज फॉलोईंग ते जे काय चालतं आज रील्स वगैरे करतो आपण, ते ती सगळं सांभाळते. माझी सनी बॉय एंटरटेनमेंटची यो अकॅडमी आहे. माझं एक लहान मुलांचं मी अभिनय प्रशिक्षण शिबिर घेतो. अभिनय, डान्सिंग, सिंगिंग, ऍक्टिंग असं सगळं समावेश असतो त्यात. त्याच्यात ती योगाचे क्लासेस घेते. म्हणजे आणि आमचं म्हणजे मी नेहमीच माझे अख्ख्या टीमचंच ते नेहमी असं बॉन्डिंग आहे की आपण स्पोर्ट्स फार महत्वाचं आहे.
बरोबर.
जसं मी क्रिकेट खेळतो, ह्याचं नुसतं फक्त क्रिकेट खेळण्यापुरतं नाही ठेवलंय, स्पोर्टिंग स्पिरिट मी ठेवलंय. माझी ही जी सगळी टीम आहे, माझे ऍक्टर्स, डान्सर्स, माझे कोरिओग्राफर MJ sir आहेत, तर ही जे सगळे टीम आहे ना, ह्यांना स्पोर्टिंग स्पिरिट मी डेव्हलप केले.
हम्म.
आणि हे सगळं स्पोर्टिंग स्पिरिट अजून जेव्हा डेव्हलप होतं तेव्हा एक संघटना निर्माण होते. आणि तशी ही माझी संघटना सनी बॉय एंटरटेनमेंटची निर्माण झाली. पण सगळ्यात महत्वाचं असतं, तुम्हालाही माहिती आहे, पैशाचं सोंग आपल्याला कोणालाही घेता येत नाही. तर त्याच्यात सगळ्यात ह्या सगळ्या टेक्निकल टीम ही मी जी स्ट्रॉंग केली, माझा अविनाश लोहार माझा DOP आहे, सिद्धार्थ बनसोडे माझे DOP आहेत जे कॅमेरा डिपार्टमेंट सगळं सांभाळतात, माझा राज जाधव माझा एडिटर आहे.
इव्हन अविनाश लोहार पण माझा एडिटर आहे, पण राज जाधव आणि बाकी बॅकग्राऊंड म्युझिक, फॉली हे सगळे, नितीन जंगम पण माझा एक एडिटर आहे. तर हे असे एडिटर्सची टीम आहे, माझ्याकडे डान्सर्सची टीम आहे. माझे MJ sir एक 12 मुलं 12 मुली डान्सर्स आहेत माझ्या ग्रुपमध्ये. तर ही असा सगळा प्लस माझे स्पॉट बॉईज आहेत, माझे सतीश खवतोडे, माझे नाटकापासूनचे माझे इस्त्रीवाले, म्हणजे जे कपडेपट सांभाळतात, आपण कॉस्ट्युम डिपार्टमेंट त्यांना बोलतो, ते सांभाळतात. तर ही जी माझी जुनी मंडळी आहेत, माझे मेकअप मॅन माझे सचिन दादा कुंभार जे अलबत्याला पण आहेत, जे माझ्या बाकीच्या नाटकांना सिनेमांना करतात, यशवंत माडगुळकर माझे जे रंगभूषाकार, प्रवीण गिरकर रंगभूषाकार, अशी ही जी प्रचंड बलवान टीम आहे जे कलाक्षेत्रात त्यांनी प्रत्येकाने आपापलं नाव मिळवलं. आता तुम्ही पण, तुमची पण bhavkadevi production आहे, पण तरी तुम्ही माझ्या सिनेमात ॲज अ प्रोडक्शन मॅनेजर म्हणून येता, ॲज अन ॲक्टर म्हणून काम करता. तर ही अशी जी टीम आहे, महेश्वर तेटांबे सर आहेत ज्यांचा खूप मोठा सहभाग आहे, ते माझा पत्रकार आहे, ते माझा PR सांभाळतात, म्हणजे हे सगळे जे न्यूज आहेत त्या सगळ्या कुठे कुठे पेपरमध्ये आणतात.
पत्रकार पण आहे स्वतः.
तर हे जे सगळे टीम आहे. पण ह्या सगळ्या लोकांभोवती एक सगळ्यात महत्वाची गोष्ट असते, ती म्हणजे आर्थिक मदत, आणि तो असतो प्रोड्युसर. तर प्रोड्युसर म्हणून माझे काही असे मित्रवर्ग आहेत, माझे काही म्हणजे आदरणीय स्थान आहेत, असे काही लोक आहेत, त्यांची मी नावं घेऊ इच्छितो, कारण त्यांच्या बळा ते हे शक्यच झालं नसतं.
त्यांच्याशिवाय शक्यच नाही.
तर त्यातलं सगळ्यात महत्वाचे निर्माते म्हणजे माझे हनुमान पेरला सर. हनुमान पेरला माझा मित्रच आहे, त्यांनी ही सगळी सुरुवात केली आणि त्याला घेऊन आला माझ्याकडे, तो म्हणजे माझा प्रोडक्शन हेड राहुल पवार, राहुल दादा पवार यांनी त्याला इथे घेऊन आला आणि मग तिथूनच आमच्या त्या सगळ्या निर्मितीची सुरुवात झाली. तर त्या निर्मितीची सुरुवात असताना पहिलाच पिक्चर सोलोमन आयलंड त्यांनी केला. तर तिथे हनुमान पेरला सुरू झाला. त्याच्यानंतर गीता कुडाळकर आमच्या प्रोड्युसर आहेत, सुजाता बतीन मॅडम आहेत, मधुरा दंडवते आहेत, रमेश यादव आहेत, त्याच्यानंतर आपले जितेश परमार आहेत, त्याच्यानंतर आपले परब दादा आहेत, विशाल परब सर, असे काही अशा निर्मात्यांची जी जोड मला लागली ना, त्याच्यामुळे ह्यांनी जी मला ताकद दिली आर्थिक प्रबळ आहे, त्याच्यामुळे मी आज हे 12 चित्रपट निर्माण करू शकलो. आणि सगळ्यात महत्वाचं, आता हे 12 चित्रपट निर्माण केले, चला हे 7-8 प्रोड्युसर, एक हर्षद साळवे म्हणून आहे एक माझा मित्र, तोही प्रोड्युसर आहे. त्याच्यानंतर कालीचरण साकुरे जो माझा कॉलेजचा मित्र होता, त्यांनी माझा सिनेमा निर्मित केला आहे. त्याच्यानंतर दुबे म्हणजे त्याचाच मित्र, म्हणजे त्या दोघांनी कोलॅबरेट म्हणून केला, तर दुबेजी आहेत त्यांनी पण या निर्मिती क्षेत्रात मला मदत केली. असे जे 7, 8, 10 प्रोड्युसर्स, उमाळे ब्रदर्स म्हणून त्यांचं जे एक संघटना आहे, जे राहुल पवार बरोबर त्यांची बॉन्डिंग आहे, असे ते को प्रोड्युसर म्हणून एकमेकांना सहाय्य करून उमाळे सरांनी एक पाठबळ दिलं.
अच्छा.
अशी ही जी प्रोडक्शनची टीम आहे, ह्यांनी हे 12 सगळे सिनेमे आम्ही निर्माण केले.
अच्छा.
हे सगळे कुलकर्णी सर असतील, ह्या सगळ्या लोकांनी मिळून आम्ही हे 12 सिनेमे आपण निर्मित केले. आणि ह्या सगळ्यांना एक डिस्ट्रीब्युटर लागतो, कारण सगळे पिक्चर बनवले, सेन्सॉर केले, मग ते कुठेतरी चॅनलला पोचवावे लागतात, थिएटर रिलीज करावे लागतात.
बरोबर.
तर तिथे एक माझे खूप महत्वाचे सर आहेत माझे, हरेश ठक्कर सर, ज्यांनी मला ही आयडिया दिली की बाबा कसा आपण, त्यांनी पहिला एक सिनेमा निर्माण, म्हणजे त्या तुम्ही पण होतात माझ्यासोबत, तीन तिगाळा झाला घोटाळा, जो फक्त मराठीला आम्ही रिलीज केला.
हो.
त्याच्यामुळे एक म्हणतात ना, एक मार्ग 2016ला तो आम्ही सिनेमा केला, त्याच्यामुळे एक मार्ग मोकळा झाला की बाबा चला सिनेमा आपण करून, निखिल कटारे त्यांनी तो दिग्दर्शित केलेला, तर ह्या सिनेमा एक बनवून आपण कसा चॅनलपर्यंत पोहोचू शकतो, हा जो मधला दुवा आहे तो ठरले हरेश ठक्कर सर. तर त्यांनी हा मार्ग आम्हाला, तर तिथून जी सुरुवात झाली ती आता 2024 साली मी 12 चित्रपट हे सगळे बनवून आता मी ते एका वर्षात ते चॅनल्सला विकणार आहे आणि ते लोकांना पाहायला मिळणार आहे आणि त्याचा आस्वाद लोक घेणार आहेत.
खूप खूप शुभेच्छा. आपल्या ह्या गप्पा आता इथेच थांबवतो.
नाही, एक मिनिट सर, काय झालंय आता मी जे मगाशी निर्मात्यांची नावं घेतली त्यात एक निर्मात्याचं नाव राहिलं, म्हणजे ते का राहिलं त्याचं पण एक सांगतो तुम्हाला की ना, मी सनी बॉय you academy सुरुवात केली तर तिथे ना काही स्टुडंट्स ऍडमिशन घ्यायला आले, असे बरेच प्रत्येक वयोगटातले आले, लहान मुलं आली, मोठी मुलं आली, कॉलेजमधली मुलं आली, त्याच्यानंतर मोठी माणसं पण आली, वयस्कर, काही वकील आले, काही डॉक्टर्स आले, असे वेगवेगळी लोकं माझ्या संघटनेत जॉईन झाली. तर त्याच्यात ना एक हर्षल मिरगणे नावाचा एक ऍक्टर, बाबा त्यांनी ऍडमिशन घेतलं, तर त्यांनी जी प्रोसेस पाहिली की अरे यार काय मस्त प्रोसेस आहे, आपल्याला एवढं शिकायला मिळत आहे. आणि मग त्यांनी त्याच्या वडिलांना फोन केला की नाही सर पप्पा आपण का ना निर्मित करूया एक पिक्चर. तर त्यांनी पण एक फंटर्स नावाचा पिक्चर निर्माण केला आणि अशी ती निर्मितीची फौज सुरू झाली. म्हणजे Solomon Island, Funters part 1, Funters part 2, Funters part 3, Apna time Aayega part 1, part 2, part 3, असे हे SMS म्हणजे श्रीरंग मनोहर सूर्यवंशी नावाचा सिनेमा, त्याच्यानंतर गण्या धावरे नावाचा सिनेमा, फंटर्स अगेन नावाचा सिनेमा, वारसदार नावाचा सिनेमा, त्याच्यानंतर जोडीचा मामला नावाचा सिनेमा आणि टेक it easy Urvashi, असे हे 12 चित्रपट ह्या वर्षी रिलीज होणार आहेत. याचा अभिमान आहे मला आणि आपल्या सगळ्या टीमनी मला सपोर्ट केला याचा खूप खूप अभिमान आहे. आणि त्यांचं हे म्हणजे म्हणतो ना आपण, सांगता करताना आपण त्यांचे आभार मानलेच पाहिजे, म्हणून ह्या सगळ्यांची नावं घेणं फार गरजेचं होतं.
तर मंडळी, ही चर्चा मी इथेच थांबवतो. परत भेटू पुढच्या एपिसोडमध्ये पुढच्या शुक्रवारी. पुढच्या शुक्रवारी आपण ज्यांना भेटणार आहोत ते कलाकार नाहीये, पण त्यांचं एक असं घर आहे जे जंगलात आहे आणि ते जंगलात राहतात. तर त्यांच्याबद्दल आपण पुढच्या एपिसोडमध्ये एक माहिती घेऊ. तर मी इथेच थांबवतो. सनीजी, तुम्ही या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
Thank you, thank you Nilesh, thank you.
धन्यवाद.